नमस्कार गाईज, तर मी Vasaykarin baay. आज आपल्याला Skin care म्हणजे चेहऱ्याची काळजी कशी घेतली जाते आणि चेहऱ्याला काय कोणत्या टायमिंगला यूज करायला पाहिजे असं एक आपल्याला प्रॉडक्ट आलेलं आहे. तर ते प्रॉडक्ट मला रिसीव्ह झालं आहे इन्स्टा पेजवरून. तर मी तुम्हाला दाखवते आहे त्याचं एक इन्स्टा पेज आणि तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिला जाईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला सबस्क्राईब करा. आणि चला तर आजचा व्हिडिओ आहे आपला स्किन केअरचा. मी एवढी सुंदर दिसते, कॅमेऱ्यामध्ये सुद्धा माझा चेहरा एकदम एवढा ग्लो करतो. तुम्ही मला रिअलमध्ये बघणार तर तेव्हा पण तुम्हाला मी एवढीच लाईटनिंग आणि एवढीच स्वीट अशी दिसणार. तर माझा हा चेहरा दिसतोय तुम्हाला, तर हा एवढा ग्लो कसा करतो आणि मी कोणते प्रोडक्ट यूज करते तर ह्याचं मी आज अनबॉक्सिंग करणार आहे. त्यांच्याकडून मी ते प्रोडक्ट मागितले आहेत, कारण की फक्त माझ्यापर्यंत नाही तर तुमच्या सर्वांपर्यंत ते प्रोडक्ट पोहोचले पाहिजे. आणि काय आहे मेरी खूबसूरती का राज, वो मैं आपको आज बता रही हूँ. हा प्रॉडक्ट फक्त फिमेल यूज करू शकतात असं नाही, मेलही यूज करू शकतात. मेलच्या स्किनवर सुद्धा डस्ट असते, मेल खूप सारी गाडी चालवतात, तर बॉईज लोक पण ही स्किन केअर करू शकतात. आणि हा प्रॉडक्ट युनिसेक्स प्रॉडक्ट आहे, फिमेल मेल दोन्हीही यूज करू शकतात. सगळ्यांसाठी हा प्रॉडक्ट खूप छान आणि सुंदर असा प्रॉडक्ट आहे. सो चला आपण आता त्याची अनबॉक्सिंग करूया. तर चला बघूया आपल्याला प्रॉडक्ट आलेला आहे Zendermis कडून. डॅन डॅन. तर ह्याचं आपण आज करणार आहोत अनबॉक्सिंग. आणि स्किन केअर आणि स्किनसाठी खूप छान असणारे प्रोडक्ट आज आपल्याला आलेले आहेत आणि त्या मला रिसीव्ह सुद्धा झालेले आहेत. तर let's go, बघूया आपण अनबॉक्सिंग करूया या प्रॉडक्टची. आणि सुंदर असा पॅकेजिंग नेटमध्ये मला त्यांनी प्रोडक्ट दिले आहेत. वाव. आणि बघू शकता तुम्ही Zendermisचं आलेलं आहे मला फेस वॉश, सनस्क्रीन, अजून काय मॉइश्चरायझर आणि आले आहे बॅलेन्सिंग फेस सिरम. तर चला आता हे बॉक्स कसे आहेत, त्याच्या बॉटल्स कशा आहेत, हे प्रोडक्ट कसे आहेत, एक एक करून मी तुम्हाला सगळं काही समजवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण घेऊया फेस वॉश. तर ही आहे Zendermisची फेस वॉशचं बॉटल आणि बघूया फेस वॉशची बॉटल तुम्ही बघू शकतात किती लक्झरियस आहे आणि ऑल स्किनसाठी हा प्रॉडक्ट आहे. ऑइली स्किन असू दे, ड्राय स्किन असू दे किंवा कशी पण स्किन असू दे, सगळ्यासाठी हा प्रॉडक्ट खूप चांगला आणि सुंदर असा प्रॉडक्ट आहे. तर त्याची बघा फेस वॉशची बॉटल असं इकडे जोरात असं प्रेस करायचा, मग तुमचं इकडून असं फे तर फेस वॉशचं बॉटल जी आहे ती इकडून इकडे प्रेस म्हणून त्यांनी असं शॉर्टमध्ये छोटंसं दिलेलं आहे नाव. तर ते असं जोरात हे करायचं, मग ते फेस वॉश हे बघा एकदम असं ऑइली असं फेस वॉश आहे, तुम्ही बघू शकतात.
फेसवॉश खूप ऑइली आहे. तर हे फेसवॉश खूप असं ऑइली आणि असं जेली जेलीसारखं आहे आणि खूप असं जाड जाड फेसवॉश आहे आणि खूप चांगला. आता मला हे फक्त तुम्हाला अनबॉक्सिंग करायचं म्हणून मी अप्लाय करून दाखवत नाही, पण मी हेच फेसवॉश यूज करते. ओके, तर फेसवॉश नंतर आपण अनबॉक्सिंग करत आहोत सनस्क्रीनची. मला तर सनस्क्रीनची बॉटल इतकी आवडते, वाव, बघू शकता तुम्ही. तर हे सनस्क्रीन तुम्ही प्रत्येक फेसवर अप्लाय करू शकतात आणि स्किन ड्राय असू दे, ऑइली असू दे, सनस्क्रीन is best. आपण जेव्हा उन्हात जातो किंवा आपण समुद्रात जातो, पोहण्यासाठी जातो, समुद्रकिनारी जातो, जिकडे ऊन भरपूर असते किंवा स्विमिंग पूलमध्ये वगैरे जातो, तेव्हा हा सनस्क्रीन तुम्ही यूज करण्यासाठी एकदम बेस्ट म्हणजे बेस्ट आहे. तुम्ही बघू शकतात की तुम्हाला स्वीटिंग येते, म्हणजे खूप सारा घाम येत असेल तेव्हा परफेक्ट अंडर मेकअप, म्हणजे जेव्हा आपण मेकअप करतो तेव्हा अंडर म्हणजे मॉइश्चरायझरसाठी पण आपण मॉइश्चरायझरच्या जागी किंवा मॉइश्चरायझर नंतरसुद्धा हा सनस्क्रीन आपण अप्लाय करू शकतो. तर चला बघूया हा फेस सॉरी सनस्क्रीन कसा आहे. तर हे सनस्क्रीन ओपन करण्यासाठी तुम्हाला आधी हे सिल्वर कवर आहे ते अशा प्रकारे काढावं लागणार. जेव्हा हे कवर निघणार तेव्हा हे तुम्हाला असं करायचं आहे, तेव्हा ही सनस्क्रीन तुमच्या स्किनवर किंवा तुमच्या हातावरती येणार. तुम्ही सनस्क्रीन बघू शकतात की खूप सुंदर आणि छान अशी सनस्क्रीन आहे. हे बघा, काहीच थिकनेस नाही आहे या सनस्क्रीनला आणि काहीच ऑइलनेसपणा नाही, एकदम शार्प आणि सुंदर अशी सनस्क्रीन आहे. सनस्क्रीन आहे fifty plus S P F. जे प्रॉडक्ट यूज करतात, ज्यांना सनस्क्रीनबद्दल नॉलेज आहे त्यांच्यासाठी मी बोलेन की fifty plus S P F sunscreen आहे. एकदा तुम्ही यूज करून बघा, तुम्ही स्वतः हा क्रीम मागवणार. बघू शकता ही सनस्क्रीन कशी आणि आणि हळूहळू जसं तुम्ही त्याला स्वीट असं तुम्ही तुमच्या स्किनला मसाज करणार तसा तो स्किनमध्ये अप्लाय होत जाणार. बघा, आत्ताच मी तुमच्या समोर हे करून दाखवलं आणि स्मेलचा रेफ स्मेल इतका रिफ्रेश आहे ना की खूप भारी वाटते. तर आपण आता बघत आहोत मॉइश्चरायझरचं क्रीम. तर मॉइश्चरायझर क्रीमच्या मॉइश्चरायझरच्याच बॉक्सवर दिले आहे. आधी तुम्हाला क्लिन्झर म्हणजे फेसवॉश यूज करायचा आहे, नंतर तुम्हाला ॲक्टिवेट सीरम यूज करायचे आहे हे that type, आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर यूज करायचं आहे आणि मग तुम्हाला यूज करायचे आहे सनस्क्रीन. तर असं त्यांनी तुम्हाला इकडे स्टेप बाय स्टेप सांगितलं सुद्धा आहे. तर चला या बॉक्सची आपण अनबॉक्सिंग करूया. वाव, खूप सुंदर असं त्यांनी बघा, आधी हे आहे, मग हे काढायचं, मग त्याच्यातून प्रॉडक्ट काढायचा. आणि ह्याची पण बॉटल बघा, एकदम अशा लाईट कलर, फ्रेशनेस कलर दिल्यात त्यांनी बॉटल्सला, की बघूनसुद्धा आपल्याला सुंदर वाटतं. आणि हे पण ऑल स्किनसाठी आहे आणि मॅनेज फोटो डॅमेज, म्हणजे आपल्या इकडे तिकडे जे डॅमेज असतात ना फेसवर असे स्पॉट्स, तर ते डॅमेजिंगसाठी पण आहे. खूप सुंदर आणि प्रत्येक स्किनला जाईल असा हा प्रोडक्ट आहे. तर हे आहे मॉइश्चरायझर. तर बघू शकता तुम्ही मॉइश्चरायझर क्रीम ही पण खूप मस्त आहे. Smell is good. हे बघा, स्किनमध्येही लगेच अप्लाय होते, बघू शकता. हे बघा, स्किनमध्ये लगेच आणि दोन ते तीन सेकंदाच्या आत ही अप्लाय होते आणि तेवढीच तुमची स्किन जी आहे ती तेवढी स्किनमध्ये प्रोडक्ट ते अप्लाय करतं. मग ते अप्लाय झालं की दोन ते तीन सेकंदाच्या आतच तुमची स्किन मॉइश्चरायझिंग करायला सुरुवात करते. सुंदर आणि मस्त असं प्रोडक्ट आहे. बॉटल छोटीशी आहे आणि क्यूटशी आहे, पण मस्त असं हे प्रोडक्ट आहे. तर आपल्याला त्याच्याच बरोबर Zendermisचं आलेलं आहे बॅलेन्सिंग फेस सिरम. तर हे स्किनसाठी खूप छान आणि सुंदर असं प्रोडक्ट आहे. हे बघा, त्याचं अनबॉक्सिंग आपण ढॅन टॅन असं करायचं आहे. आणि सगळ्यात बेस्ट बॉटल असेल तर ती आहे ही बॅलेन्सिंग सिरम, जे मला त्यांनी पाठवलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण हे पण डार्क स्पॉटसाठी, डार्क स्पॉट्स येतात ना, म्हणजे काळे काळे धब्बे असतात आपल्या फेसवर, त्याच्यासाठी ह्या बेस्ट स्किन केअर प्रॉडक्ट आहे आणि ह्या ऑल स्किनसाठी आहे. तर प्रत्येक व्यक्तीला मी सांगेन की तुम्ही तुमच्या फेसची केअर घेण्यासाठी फेस वॉश आणि फेस सिरम हे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि हे प्रोडक्ट तुम्ही, मी खरं बोलेन की तुम्ही यूज करायलाच पाहिजे. ह्याच्या बॉटलची तुम्ही टाईप बघू शकतात की बॉटल किती लक्झरियस बनवली आहे. आतमध्ये बॉटल तुम्हाला स्मॉलची दिसत असेलच, जी सिरमने भरली आहे. बाहेरून कोटिंग आहे. परत त्यांनी सील पण बघा बॉटलला कशा प्रकारे दिला आहे. मी तर मला या साईडून पण दिसते. तर चला आपण आता बघूया हे सिरम. हे बघा, हे सिरम एकदम असं पाण्यासारखं असतं, पण ते हेअर सिरमसारखं सिरम असतं, बट हेअरचं नाही. हे तुम्हाला फेसला अप्लाय करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर हे फेस सिरम बघू शकतात तुम्ही. ह्याच्याने तुमची स्किन खूप लाईटनिंग आणि ब्राईटनिंग करते. म्हणजे तुम्ही जरा उन्हात पण मी जशी चालत असते तेव्हा मी एकदम लाईटनिंगसारखी अशी ब्राईट दिसते. उसका राज है ये फेस सिरम. आणि मी तर बोलेन तुम्हाला, हे मला त्यांनी पॅकेजिंग ॲडव्हर्टायझिंगसाठी दिलेलं, पण ऑल सीझन ऑल डे मी हा प्रोडक्ट यूज करते आणि मेरी खूबसूरती का राज है, मेरी खूबसूरती का राज है. तर माझ्या फेसचा राज आहे झेंडरमिस. मी पण यूज करते, मी तुम्हालाही सांगत आहे की तुम्ही यूज करा. खूप जण मला विचारत असतात, तुम्ही फेसला कुठून ट्रीटमेंट केली, तू फेस केअर कशी करते, तू कोणत्या डॉक्टरसाठी हे केलंस का? तर तसं काहीच नाही, मी यूज करत आहे झेंडरमिस. सो तुम्ही हे यूज करा आणि माझ्यासारखी गोरी चिकणे व्हा आणि कुठेही जाताना ब्राईटनिंगमध्ये दिसून या. मी सगळ्यांना सांगेन की हे प्रोडक्ट तुम्ही यूज करा. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या प्रोडक्टवाल्यांचा नंबरसुद्धा देत आहे आणि तुम्हाला मी प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर ॲमेझॉनवर सुद्धा आपली साईट सुरू आहे किंवा इंस्टाग्राम पेजवरून पण तुम्ही मागवू शकता. तर हे प्रोडक्ट मला आलेले आहेत झेड एन मिस या टीमकडून. फक्त ॲडव्हर्टायझिंगसाठी नाही तर मला यूज करायसाठी पण त्यांनी हे प्रोडक्ट दिले आहेत. So thank you so much Prasad, Pratik आणि झेड एन मिसची पूर्ण टीम की जी मला स्किन केअरसाठी खूप सारा सपोर्ट करते आणि माझी स्किन कोणत्या टायमाला काय अप्लाय करायचं किंवा कसं अप्लाय करायचं हे तर तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टच्या प्रत्येक प्रोडक्टच्या मागे ते पण दिलेलं आहे. कशी स्किन केअर करायची आपण आपली, कोणतं प्रोडक्ट कोणत्या टायमिंगला कशानंतर लावायचं, कशाच्या आधी लावायचं, हे सगळ्याची माहिती आपल्याला झेड एन मिस टीमकडून भेटते. So thank you so much Prasad आणि प्रतीक की तुम्ही मला हे प्रोडक्ट दिले. आणि तर हा व्लॉग आता इकडेच संपत आहे. अजून तुम्हाला अनबॉक्सिंग व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा तुमच्याकडे काहीतरी प्रोडक्ट्स असतील ते माझ्यापर्यंत पोचवा, मी ते अनबॉक्सिंग करीन. आणि कसा वाटला हा माझा फर्स्ट अनबॉक्सिंग व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि स्किन केअर is important. तुम्ही सुंदर दिसणार तर जग तुम्हाला सुंदर नजरेने बघणार. So skin care is very important. Z N miss सोबत मला काम करून खूप छान वाटलं. Thank you.